आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा असं म्हणतात, पण आता त्याचबरोबर आला थंडीचा महिना आणि गुळाचा गरम चहा प्या असं म्हणण्याची वेळ आली आहे. हे आहे जामनेरच्या बस स्थानकाबाहेरील दर्जा स्पेशल गुळाचा चहाची दुकान. सकाळी सकाळी थंडीत गरम चहा आणि तोही गुळाचा मिळाला तर काही बोलायलाच नको. बघा, जामनेरकर प्रवासी असो किंवा या रस्त्याने जाणारे येणारे असो, दर्जा चहाचा घोट घेतल्याशिवाय त्यांना पुढे जावतच नाही. दर्जा चहाची गोडी अशीच आहे. थंडीचा दिवस असल्याने प्रत्येकाला दुसरं तिसरं काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु एक घोट गरम चहाचा मिळालाच पाहिजे. या गरम चहाची लज्जत काही वेगळीच असते. गरम चहा आणि त्यातल्या त्यात गुळाचा असला तर मग विचारायलाच नको. या दादांकडे आम्ही बसलो तर त्या ठिकाणी चहा घेणाऱ्यांची अक्षरशः गर्दी लागली होती. चहा पाजता पाजता त्यांचं मन इतकं गोड झालंय की बोलतानाही ते गोडच बोलत होते. त्यामुळेच थंडीचे दिवस आले, गुळाचा गरम चहा घ्यायला दर्जा चहाच्या दुकानावर गेलंच पाहिजे. या ठिकाणी आमचे काही मित्र देखील उपस्थित होते. त्यांना या चहाबद्दल विचारलं तर त्यांनी इतक्या गोडवा सांगितला की चहा घेण्याचा मोह आवरला नाही. थंडीच्या दिवसात चहाची गोडवा प्रत्येकाला हवाच असतो. कोणतंही पेय असो, त्यात चहा फारच प्रसिद्ध आहे. भारतीय माणसाला चहा सकाळी नाही मिळाली तर कसं कसंच वाटतं. सकाळचा पेपर आणि सकाळची चहा हे दोन गोष्टी एकमेकांना पूरक झाल्या आहेत. थंडीत प्रत्येकाच्या घरी गरम गरम चहा आणि त्यासोबत काहीतरी कुरकुरीत असतंच आणि ते असायलाच हवं. थंडी असतेच यासाठी. थंडीत सकाळी फिरायला जाणारे आधी गरम गुळाचा चहा घेतात यात शंकाच नाही.